नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. लेखक यशवंत पाटणे यांचे सुंदर जगण्यासाठी या पुस्तकातील लेखमालिका सुरू करत आहे. ही मालिका ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छंद देती आनंद. आवडीचा छंद हा मनाची झकास गुंतवणूक करतो, मन प्रसन्न करतो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाच्या प्रसन्नतेमुळे सर्व सिद्धी प्राप्त होतात. हा झाला संतांचा संदेश. संतांचे साहित्य हे तर आपल्या भारतीय संस्कृतीचे संचित आहे. संतांची वचने कानाला गोड वाटतात, ती जीवनाला मोडही देऊ शकतात. मनाच्या प्रसन्नतेबाबत ज्याचे त्याचे मार्ग वेगवेगळे असतात. संत साहित्याच्या संगतीत एखाद्याला जीवनाचा मधुर स्वर सापडेल तर कोणाचे अंतरंग रंगरेषांनी खुलून जाईल. प्रत्येक मनुष्य आपापल्या आवडीनुसार जीवनातील मधुर स्वर आळवू शकतो. मनाची प्रसन्नता ही मनाची एक सुंदर अवस्था असते. ही प्रसन्नता प्राप्त करून घेण्यातही एक कला असते. मनाच्या प्रसन्नतेसाठी अट एकच असते, मन गुंतवणे. कशातही मन गुंतलेले नसणे हे उदासीनतेचे कारण आहे. प्राप्त परिस्थितीशी ज्याला जुळवून घेता येते, काळाबरोबर धावता येते, त्यालाच सुखाचा धनी होता येते. शास्त्रज्ञ, लेखक, कलावंत, कारागीर ही मंडळी आपल्या आवडत्या छंदात रंगून गेलेली दिसतात. त्यांच्या जीवनात दुःख नसते असे नाही, पण दुःखाने दूर राहावे अशी व्यवस्था त्यांनी केलेली असते. शेतामध्ये घाम गाळणारा शेतकरी मातीवर माया करतो, उशाला धोंडा घेऊन समाधानाची निद्रा घेऊ शकतो. मनाची प्रसन्नता त्याला सहज साध्य झालेली असते. श्रमानंतरच्या विश्रांतीचा आनंद तो असा अनुभवत असतो. काम करून आलेला कंटाळा आणि काम न करता आलेला कंटाळा या दोन्ही कंटाळ्यांमध्ये फरक असतो. काम करून आलेल्या कंटाळ्यामध्ये निर्मितीचा आनंद असतो, त्यात उदासीनतेची वेदना नसते. या उलट काम न करता आलेल्या कंटाळ्यामध्ये निष्क्रियतेचा खेद असतो, त्यात आयुष्याचाच तिटकार असतो. रिकामटेकडेपणातूनच वैतागाचा जन्म होतो. म्हणून तर रिकामे मन सैतानाचे घर असे म्हणतात. उत्साह, उपक्रमशीलता आणि उपासना हे सुंदर जगण्याचे मार्ग आहेत. ज्याची उद्याची उत्सुकता जिवंत आहे तोच जगणे सुंदर करू शकतो. शेतकरी, शास्त्रज्ञ, कामगार, कलावंत, विचारवंत हे सारे समाजाच्या सुंदर जगण्यासाठी झटत असतात, आपल्याला आनंद देत असतात. आनंद देणे आणि आनंद घेणे ही एक सहजसाध्य कला आहे.
त्यासाठी अट एकच आहे, आपले काम हा आपला छंद झाला पाहिजे. निरोगी शरीर, भरपूर उत्साह आणि आवडीचा छंद संगतीला असेल तर अंतःकरणाच्या अंगणात पहाटेचा प्रसन्नतेचा प्रकाश पसरतो. जो छंद आपल्याला मनापासून भावतो त्यामध्येच आनंद मिळू शकतो. छंद हा मानसिक तणावातून मुक्ती मिळवण्याचा आणि मनाची प्रसन्नता अबाधित ठेवण्याचा एक निरुपद्रवी मार्ग आहे. छंद नसलेला माणूस एकटेपणाची शिक्षा भोगत असतो. स्वतःनेच स्वतःवर लादलेल्या गुलामगिरीत तो पिचत असतो. प्रख्यात लेखक, संशोधक बर्ट्रांड रसेल हे बालपणी अत्यंत अबोल, एकलकोंडे, चिडचिडे झाले होते. आपण जगायचे कशासाठी या प्रश्नाने त्यांना अस्वस्थ केले होते. चिमुकल्या वयातच ते जीवन मिटवून टाकण्याच्या विचारात होते. देवाने जर आपल्याला साठ वर्षाचे आयुष्य दिले असेल तर पुढील कंटाळवाणी वर्षे रेटायची कशी या विवंचनेत ते होते. अशा मनस्थितीत त्यांच्या भावाने त्यांना भूमिती शिकवायला सुरुवात केली. तेथे त्यांना जीवनाचे गणित सुटले. सुखाचा ठेवा गवसावा असा आनंद झाला. त्यांच्याच शब्दात सांगायचे तर पहिल्या प्रेमाची लागण झाल्यावर जसा नवयुवक अंतर्बाह्य थरारतो, तसे युक्लिडच्या भूमितीशी ओळख झाल्यावर मन आनंदाने सैरभैर झाले. पुढे आत्महत्येचा विचारही विसरला गेला. म्हणून तर रसेल सांगतात, छंद, कशाचं तरी वेड हे मनुष्याच्या निर्भेळ आनंदाचा झरा असतो. कुठलं तरी असह्य दुःख वा विसरवण्यासाठी घेतलेली गोळी नसते. खरं सुख हे माणसामध्ये किंवा एखाद्या गोष्टीत वाटणाऱ्या निर्मळ भावनेमध्ये असते. आपले छंद, आवड शक्यतो चौफेर असावी. त्याविषयीचा तुमचा दृष्टिकोन शक्य तेवढा मित्रत्वाचा ठेवावा. म्हणजे आयुष्य एक आनंद यात्रा होऊन जाते. छंदामुळे मनाला प्रसन्नता प्राप्त होते. मनाच्या प्रसन्नतेतूनच जीवनाची उन्नती होते. धन्यवाद.